नमस्कार, राजगड न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आहे जागतिक अंमली पदार्थ विरोध दिन. त्याच निमित्तानं पुण्यातील महिलांनी रस्त्यावरती उतरून जनजागृती केली आहे. तर आपल्यासोबत काही महिला आहेत, त्यांच्याशी बोलूया. तर काय सांगाल, काय स्वरूप होतं ते आजच्या जनजागृतीचं?
आजचं जसं हे नॉन ड्रग्सचं आज जागतिक दिन आहे, त्यामुळे पुण्यामध्ये हे जे होत आहे प्रत्येक महाविद्यालयामध्ये आपण विचारही करू शकत नाही. असे अकरावी बारावी म्हणजे टीनेजर्स हे वाहत चाललेले आहेत, चुकीच्या दिशेने वाहत चाललेले आहेत. आणि पुणे जसं हे विद्येचं माहेरघर असल्याकारणाने ही जी दिशाभूल झालेली आहे विद्यार्थ्यांची, तर ह्याच्यामध्ये आपल्याला सगळ्यांना एकत्रित येऊनच काम करावे लागेल, तेव्हाच हे आपण हद्दपार करू शकतो ड्रग्जला. त्यामध्ये मी सगळ्या पालकाला, प्रोफेसर जे टीचर्स आहेत आणि फ्रेंड सर्कल हे तिघं एकत्र आले तर नक्कीच आपण ड्रग्ज हे हद्दपार करू शकतात. आणि तुम्ही स्कूलमध्ये कसं आहात, कॉलेजमध्ये कसं आहात, हे सगळं व्हॉट्सअपवरती तुम्ही थोडंसं वॉच ठेवून कुठे चाललाय, कधी येताय, काय करताय, फ्रेंड सर्कल कुठला आहे, काय आहे, फ्रेंड्सला तुम्ही कनेक्ट करा, तुम्ही त्यांच्याशी बोला, त्यांना तुम्ही मैत्री करून घ्या त्यांच्याबरोबर. हे असं सगळं मैत्रीचं वातावरण करून त्यांचं ब्रेन वॉश करून आपण टीनेजर्सला ह्या ड्रग्सच्या नशेतून, ड्रग्सच्या लत जी लागलेली आहे हे नक्कीच आपण हद्दपार करू शकतो. फक्त हे तिघं एकत्र यायला पाहिजे, जे प्रोफेसर्स आहेत, पालक आहे आणि मैत्री आहे आणि सोशल. जर तुम्हाला असं कुठं कुणी दिसलं, हे आपलं काही गरज नाही, हे आपलं नाही, आपल्या रिलेटेड नाही, असं करू नका. तिथे जावा, तिथे तुम्ही विचारा, आवाज उठवा, जाब करा, तेव्हाच त्यांना भीती पडेल, त्यांना तेव्हा तिथे कुठेतरी मनाला वाटेल की हे चुकीचं आपण करतो, आपल्याला कोणतरी बोलेल. उद्या माहीत नाही कोणाची बहीण, कोणाचा भाऊ, कोणाचा मुलगा असू शकतो, पण आपण कोणाचं तरी चांगलं केलं ते आपल्याला चांगलं पुण्य भेटणारच. ठीक आहे, thank you.
काय अ, आत्ताच्या तरुण पिढीला काय आव्हान द्याल?
तरुण पिढीला हेच मी आवाहन करेल की तुम्ही पुण्या सारख्या शहरामध्ये, it's a university, Cambridge युनिव्हर्सिटीचं next आपलं थांबतं, युनिव्हर्सिटी खूप वास्ट आहे, तुम्ही येऊन इथे शिका, तुम्ही संस्कृत व्हा, संस्कृत व्हा आणि पुण्याचं कल्चर, पुण्याचं एज्युकेशन हे खूप छान आहे. तुम्ही इथे कुठल्याही गोष्टीमध्ये you know पुढे जाऊ शकता, डॉक्टरेट करू शकता, P H D, L Phil, law, everything is here. पण ओनली की तुम्ही प्लीज ड्रग्ज, नशा, वाईट संगत ही सोडा.
फुले आंबेडकर, शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र हे जे सतत वाक्य आपल्या कानावरती पडतं, शिवशाहू फुले आंबेडकर.
त्रास होईल, कारण चुकीची वाट ही नेहमी चांगलीच असती, आकर्षक असती आणि जी चांगली वाईट असती त्याला आपल्याला खूप संघर्ष करावा लागतो. थोडं संघर्ष करा, आयुष्यभर तुम्हाला खूप छान साथ मिळेल.
त्यापैकी छत्रपती शाहू, जे शाहू नाव येतं Shivshahu, त्यापैकी Chhatrapati Shahu महाराजांची आज दीडशेवी जन्म जन्मतिथी आहे, जयंती आहे.
आणि मुलींना मी please please I request every woman, every girl की तुमच्या म्हणजे हात जोडते मी की तुम्ही हे ड्रग्सचा वापर कधी करू नका, कोणी करत असेल करून देऊ नका.
आणि या जयंतीनिमित्त थोड्या वेळाने बहुजन वंचित आघाडीच्या वतीने मर्दानी खेळाचं आयोजन करण्यात येत आहे.
आणि मुलांनाही मी सांगते की कुठल्या मुलीला तुम्ही बघत असाल हे तिथे थांबवा, कारण मुलगी मुलीवरती उद्याचं भविष्य आहे, देशाचं तुम्ही भविष्य आहात, मुलंही मुलीही, पण मुलींवरती जास्त आहे.
बहुजन वंचित आघाडीच्या या उपक्रमाला जनसंघर्ष समितीच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मुलं तुम्ही घर चालवता, मुली तुम्ही स पूर्ण संसार जो घरातला पायाभूत आहे, मुलीशिवाय कुठलाही सण सुरू होत नाही.
वंचित बहुजन आघाडी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जो हा उपक्रम राबवण्यात येत आहे, या उपक्रमाचा लाभ सर्व पुणेकरांनी घ्यावा.
त्यामुळे मुलींना प्लीज तुम्ही उद्या होणारे आई आहात, जर तुम्ही असं कराल तुम्ही मातृत्व तुम्ही गमवून बसवाल, आय एफला लाईन लावाल.
मर्दानी खेळांचं प्रात्यक्षिक साडेसहा वाजता इकडे.
तर आताच आपण पाहिलं कशा प्रकारे जनजागृतीसाठी महिलांनी त्यांची मतं मांडली आहेत. वर्षा काळे, Rajgad news, Pune.